हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant चॅनलमध्ये. तर बघा आज बघा वंश विवांना मी नाश्ता दिले आहे खाण्यासाठी. न वाजलेले आहेत आता 9:30, सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. आणि इकडे माझ्या झाडू पोछा वगैरे करून झालेला आहे, बाहेर पाणी मारून झालेलं आहे. आणि इकडे बघा झाडू माझे कामं झालेले आहेत. तर बघा भांडे आहेत थोडे घासायचे आणि गॅसवटा पुसून काढायचा आहे. आणि हा मी नाश्त्यासाठी बनवलेला होता फोडणीचा भात. तर बघा मित्रांनो, तुम्ही आजचा ब्लॉग म्हणजे असा आहे की आज सायंकाळपर्यंत तुम्हाला माहिती. आजचा ब्लॉग म्हणजे असा आहे की आज मी जाणार आहे माझ्या बहिणीच्या इथे. तर आता मी सगळे संपूर्ण कामं करून घेतलेले आहेत आणि आता मी मुलांच्या आंघोळ वगैरे करून देते. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मी आज माझ्या बहिणीच्या इथे जाणार आहे मी. ते कशासाठी तुम्हाला सायंकाळलाच माहिती होणार आहे. तर माझ्या बहिणीने मला सांगितलं की आज तुला यायचे आहे सायंकाळला. तर मी जाणार आहे मुलांना घेऊन, 3-4 वाजता निघून जाणार आहे मी. तर पूर्णपणे शेवटपर्यंत बघा तुम्ही ब्लॉगला. या दोघांची आंघोळ वगैरे झालेली आहे, बघा कसे मस्ती करत आहेत.
मम्मी के बर्थडे है आज.
झालेली आहे, केस करायचे बाकी आहेत फक्त.
मम्मी के बर्थडे है, मम्मी के बर्थडे, हैप्पी बर्थडे.
Thank you, thank you.
उठाओ अपने पैर उठाओ, उठाओ.
विवानचे नखरे बघा कसा करतो, बघा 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 कसा करतो.
चलेगा.
उन्हात नको खेळा दोघे. हे बघा मित्रांनो, उन्हामध्ये खेळायला निघाले. हे बघा दोन्ही जाण्यासाठी तयार झालेले आहेत. इकडे आवाज पण चप्पल घालत आहे. हे बघा,
मुझे न्यू पीस पुराना सकते.
तर मी पण जाण्यासाठी तयार झालेली आहे. चला आता मी निघत आहो माझ्या बहिणीच्या घरी जाण्यासाठी. हे बघा मित्रांनो, वंशने काय केलं, डॉगच्या गळ्याला बांधला आणि त्याला पाणी पाजायसाठी आणला. हे बघा.
अरे
आणि इकडे बघा विवानने सुद्धा काय केलं बघा, यांचे कार्टून.
पाणी पीते.
बघा यांच्या खेळणं असं आहे. बघा विवान पण आपली चप्पल घालत आहे, वंश पण तयार आहे. आम्ही निघत आहोत आता. इथे वर चाबी लटकून आहे, चाबी काढून घेते.
माझ्या बहिणीच्या इथे आल्यानंतर हे पोरं येता बरोबर हे गाडी हातात घेतात खेळण्यासाठी. तर बघा, आता हे खेळत आहेत. हे स्कूटी आहे त्यांची चालवण्याची, स्कूटी नाव दिलं आहे याला. हे बघा कसा चालवतो वंश. आणि हा विवान. इकडे माझ्या साईडला माझी बहीण बसलेली होती. आणि बघा, हा आम्ही साधारणपणे केक कापत आहोत, त्याला म्हणतात बटर केक. तर बघा, बड्डे मनवायचे काही तेवढा हे नाही होतं, तर म्हटलं आता बड्डेच्या निमित्ताने आता हा बटर केक
तर बघा, असा बर्थडे मनवला. आणि हा जो व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही, हा माझ्या मोठ्या मुलाने
असा बड्डे मनवला. मला खूप हसा पण येत होता, कारण की असा बड्डे आम्ही कधी मनवला नाही.
थांब थांब ना, हो गया.
आता ह्यावेळेसच मनवला, कारण की माझी इच्छा नव्हती बड्डे मनवायची, म्हणून मी केक वगैरे आणायला नाही सांगितलं, कारण की केक वगैरे आणण्यासाठी हॉटेलमधून आणावं लागते. आम्ही दुकानामधून आणत नाही, कारण की दुकानामध्ये खूप दिवसाचे केक असतात, म्हणून आम्ही आणत नाही.
थांब ना, तू बंद चालू करायला धावलास तू.
आम्ही हॉटेलमधूनच आणतो.
बरोबर.
ताज्या ताज्या बनवलेला असते ना, तो चांगला असते, म्हणून आम्ही तिथूनच आणतो. तिथं काय ऑर्डर वगैरे दिला नाही, म्हणून तिथून काही आणलं नाही आम्ही. तर बघा, हा आमचा असा बड्डे. हा बड्डे तुम्हाला आवडला काय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आम्ही घरी जात असताना इथे काही ॲक्सिडेंट झाला वाटते. बघा, चर्च आहे तिथे साईडला, चर्चच्या समोरच हा झालेला आहे, चौरस्त्यावरच. तर आम्ही घरी जात असताना म्हटलं त्याच्या पप्पांनी इथे काय झालं आहे, आपल्याला रस्त्याला जायला मिळत नाही, म्हणून हा थोडा.